बरं वाटतं की नाही? शेवड्यांमधली एक पाती त्यांना प्रभुदेसाई ही किताबत मिळाली आणि तेव्हापासून ते प्रभुदेसाई झाले. हा आणखी एक भाग. याशिवाय विलक्षण योगायोग म्हणजे दोघांच्याही चिरंजीवांचं नाव एकच आहे, परीक्षित. तर असे काही गोष्टी अशा आहेत की ज्या आम्हाला आपसुकपणे हे अगदी जवळचं म्हणून आपल्याला सांगितलं बरं का. पण याशिवाय वडिलांचा व्यवसाय आणखीन त्यात बदल करून पुढे नेत आहेत. आमच्याकडे तीच अवस्था आहे की वडील ज्या व्यवसायात त्याच व्यवसायात त्यात विषयांचा थोडाफार बदल करून अशा पद्धतीने मी आणि आता पुढे आमचे चिरंजीव अशा तीन पिढ्या आहोतच. मला वामनराव प्रभुदेसाईंची एक आठवण, आमचे एक ज्येष्ठ स्नेही सुधाकरराव कुलकर्णी होते, त्यांनी प्रभात शाखेतली एक आठवण सांगितली होती की त्यावेळेला ते असं म्हणाले होते की ज्येष्ठ मंडळी जी असतील, कारण कोणत्या तरी एका कारणाकरता देणगी गोळा करण्याचं काम चालू होतं आणि त्यावेळेला वामनरावांनी असं सांगितलं होतं की सगळे तुमचे प्रयत्न झाले की मग सांगा, उरलेली जी रक्कम असेल ती मी देईन. आणि तेव्हा ते असं म्हणाले होते की ज्येष्ठांचा हात हा नेहमी पालथा हवा. लक्षात घ्या, पालथा हवा म्हणजे देता हवा, त्यांचा हात कधी उताणा नसावा, म्हणजे मागणारा नसावा. आता हा विचार, एवढा मोठा विचार जो माणूस सांगायचा, त्याचे चिरंजीव रवींद्रजी, रवींद्रजींच्याकडून अनेक वेगवेगळ्या संस्थांकरता आपला स्वार्थ काय ते न बघता मदती मिळाल्या, असे ते सहज दाते सुद्धा आहेत. यात नवल ते काय? गंमत सांगू आपल्याला, काही वेळेला लोक असं विचारतात की अध्यात्म क्षेत्राशी सुद्धा जो संबंधित असतो माणूस, तो माणूस उद्योग जगतात कसा असू शकतो? पैसे वगैरे मिळवणं हा प्रकार कसा काय असू शकतो अध्यात्म क्षेत्रात? आपली काय धारणा आहे अध्यात्म क्षेत्राबद्दल मला माहिती नाही, पण आमच्याकडे तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलेलं आहे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. जोडोनिया धन असं म्हटलं बरं का, धन मिळवू नका असं भारतीय संस्कृती कुठेही सांगत नाही. मिळवा, भरपूर मिळवा, सचोटीने मिळवा, पण उदास विचारे वेच करी, याचा अर्थ नीट विचार करून.
तिचं जे काही पुढचं कार्य करायचंय त्या संपत्तीचं ते करा. त्यामुळे संपत्ती मिळवणं हा अपराध नसतो. उद्योगपती कोणताही असला तरी सुद्धा आमच्या डोक्यात पहिला भाग असा येतो की यांनी पैसा कसा मिळवला असेल, म्हणजे तो वाईटच मार्गाने मिळवलेला असेल अशी धारणा इतक्या वर्षात स्वराज्य मिळाल्यापासून गेल्या सत्याहत्तर वर्षात आपली का झाली आहे याचा एकदा विचार आपण करायला पाहिजे. आणि म्हणून एक संस्कृत सुभाषित आहे, शतेषु जायते वीरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दश सहस्रेषु, पण पुढे म्हटलंय दाता भवती वा नवा, की शंभरामध्ये एखादा वीर असू शकतो, सहस्रांमध्ये एखादा ज्ञानी असू शकतो, दहा हजारांमध्ये एखादा उत्तम वक्ता असू शकतो, पण दाता भवती वा नवा, पण दान देणारा दाता असणं हे मात्र खूपच कमी आढळतं. त्याप्रमाणे इतर संस्था बघून आणि त्यात माझा पर्याय आणि पितांबरीचा केवळ आमचा फायदा काय होईल असा विचार न करता एखाद्या संस्थेचं कार्य जर खरोखर चांगलं असलं आणि त्यांना गरज असेल तर त्याकरता सुद्धा त्यांना हात देण्यासाठी प्रभुदेसाईंचा हात पुढे असतो, हे सगळ्यात महत्त्वाचं. वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग आज गेल्या छत्तीस वर्षात, मला असं वाटतं जन्म त्रेसष्टचा ना, बरोबर उलट झालं की छत्तीस, गेल्या छत्तीस वर्षामध्ये वेगवेगळ्या प्र-, फक्त आमची एक तक्रार असते त्यांना की ती जी पहिलीच त्यांनी जी घोषणा काढली होती ना, त्यांची टॅगलाईन, बायको गेली माहेरी काम करी पितांबरी. बायको घरी असताना सुद्धा आता आम्हाला ऐकवते की बायको असली घरी तरी सुद्धा काम करी पितांबरी. करा, सवय झालीच असेल ना, मी माहेरी गेले होते तेव्हा. पण त्या एका पितांबरी या उद्योगाने ज्या पद्धतीने लोकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला, त्या प्रतिसादानंतर आणखीन अशीच वेगवेगळी जी उत्पादनं निघत गेली, मला असं वाटतं हे एखाद्या उद्योजकाचं सुद्धा त्याचा हुरूप वाढवणारा भाग असतो आणि हा वाढवणारा भाग असतो, त्यामुळे तो सातत्याने मागचा विचार न करता पुढे जात राहतो. मग गेल्या छत्तीस वर्षात हे यश सहज मिळालेलं असेल का? शक्यच नाही. पण याच्याच बरोबरीने मी काय केलं म्हणजे मला लोकांच्या करता अधिकाधिक काहीतरी चांगलं देता येऊ शकेल याचा विचार करणं. मी देशाचा देश माझा, मग माझ्या देशासाठी मी जे काही करतोय ते अधिकाधिक लोकांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल याचा विचार सातत्याने करत राहणं. अशाच रीतीने एखादा उद्योगपती, एखादा उद्योजक हा पुढे सरकत असतो. आणि मला असं वाटतं की ते कार्य प्रभुदेसाईंनी त्याचप्रमाणे केलं. त्यावेळेला आज मला गंमत अशी वाटते की एकीकडे स्वतःचा उद्योग सांभाळत दुसरीकडे दहाहून अधिक संस्थांवरती त्यांना काम कसं करता येतंय. पण याचा दुसरा अर्थ असा आहे की त्यांनी त्यांच्या हाताखालची टीम उत्तम तयार केली आणि ती उत्तम याला सुद्धा मेहनत लागते. एकीकडे उद्योगही वाढवायचा आहे आणि दुसरीकडे आपल्या हाताखालची टीम ही सुद्धा इतकी उत्तम तयार व्हायला पाहिजे की आपल्याला जास्त लक्ष हे तिथे केंद्रित नाही केलं तरी चालेल, तेव्हा कुठे माणूस इतर ठिकाणी लक्ष देऊ शकतो. त्यामुळे दहापेक्षा जास्त संस्था चालवणं म्हणजे संस्थांकडे बघणं, रस घेणं, भाग घेणं इतकंच नव्हे तर स्वतःच्या कार्यालयामध्ये एक मोठी लायब्ररी, वाचनालय त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि त्या वाचनालयामधून लोकांमध्ये म्हणजे आपल्या तिथला जो स्टाफ आहे या सगळ्यांना वाचनाची आवड वाढवणं हे सुद्धा केवढं मोठं कळत नकळतपणे होत जाणारी ही जी कामं आहेत ना, ही कामं नीट पाहिलीत ना तर बेटर टू कर्स, आपल्याकडे जे म्हटलं जातं की केवळ अंधार आहे अंधार आहे म्हणून बोंबलत बसण्यापेक्षा एक मेणबत्ती लावा, एक मेणबत्ती लावा, तिथे उजेड पडायला सुरुवात होतो. त्याचप्रमाणे कार्य जे त्यांचं चालू आहे ते अशाच रीतीने पुढे चालू राहावं अशी शुभेच्छा इथे व्यक्त करतो. आणि देवाने त्याकरता त्यांना भरभरून शक्ती, ऊर्जा ही द्यावी. अध्यात्माच्या मार्गावर तर ते आहेत. उद्योगपती असून अध्यात्मात कसे, तर अध्यात्म या शब्दाचाच अर्थ आपली प्रगती होणं म्हणजे अध्यात्म. ते आणखीन काही वेगळं नसतं. अध्यात्म म्हणजे फक्त देवदेव करणं एवढंच नसतं. हे ज्यांना कळेल तो सुदीन. आणि म्हणून माणूस अध्यात्माच्या मार्गाने म्हणजे सचोटीच्या मार्गाने म्हणजेच सत्याच्या मार्गाने चालतो तेव्हा तो पुढे जाऊ शकतो. आणि तशा पद्धतीने ते जात आहेत. अधिकाधिक रीतीने त्यांना याकरता शक्ती मिळो एवढीच प्रार्थना करतो आणि परत एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. वंदे मातरम.